रंगतदार लढत पाहायला मिळते ग्राउंड क्रमांक 1 वरती. सूर्योदय पोसरी. भावेश बडेकरचं वारूळ रोखलं जाणार की नाही? उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय टाकवे संघाकडून. टाकवे संघाचा चढाईपटू काय करणार? थर्ड रेड असणार आहे आणि उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे पोसरी बी संघाकडून.
मैदानावरती जो कोणी रेडर 3 गुणांची कमाई करेल त्यास बंधू भालेकर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक. राजेश दळवी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. राजेश दळवी स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
हा चालू सामना संपल्यानंतर पुढील ग्राउंड क्रमांक 2वर पुढील सुरू होणारा सामना शिवश्री तिवरे वर्सेस नेताजी संघ वदप. ग्राउंड क्रमांक 1 वरती चालू सामना संपल्यानंतर पुढील चालू होणारा सामना शिवश्री तिवरे वर्सेस नेताजी संघ वदप. तसेच ग्राउंड क्रमांक 2 वरती चालू सामना संपल्यानंतर पुढील चालू होणारा सामना छत्रपती नांगुर्ले वर्सेस सूर्योदय पोसरी. दुसरा पुकार आहे या दोन्ही संघांसाठी, चारही संघांसाठी दुसरा पुकार आहे.
मध्यंतरापर्यंत पोसरी संघ 5, टाकवे 4 याच्या दोन्ही संघाच्या संघनायकाने नोंद घ्यायची आहे.
उंबरवाडी संघ 21.
ग्राउंड क्रमांक 2 वरती मध्यंतरपर्यंत उंबरवाडी 21 आणि जांभिवली संघ 1. मध्यंतरापर्यंत उंबरवाडी हा संघ 20 गुणांनी आघाडीवर आहे. ग्राउंड क्रमांक 1चा सामना संपल्यानंतर तिथे पुढील होणारा सामना शिवश्री तिवरे वर्सेस नेताजी संघ वदप. तसेच ग्राउंड क्रमांक 2 वरती चालू सामना संपल्यानंतर तिथे पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले वर्सेस सर्वोदय पोसरी. या चारही संघांना थर्ड पुकार आहे.
ग्राउंड क्रमांक 1चा सामना संपल्यानंतर पुढील सुरू होणारा सामना शिवश्री तिवरे वर्सेस नेताजी संघ वदप. तसेच शेवटचा पुकार आहे. तसेच ग्राउंड क्रमांक 2चा चालू सामना संपल्यानंतर तिथे पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले वर्सेस सूर्योदय पोसरी. शेवटचा पुकार आहे. सूर्योदय पोसरी अ. ग्राउंडच्या मधली पब्लिक बाजूला करायची. ग्राउंडच्या मधली पब्लिक बाजूला करायची. प्रेक्षकांनी.
ग्राउंड क्रमांक 2चा सामना संपलेला आहे. तिथे पुढील होणारा सामना छत्रपती नांगुर्ले वर्सेस सूर्योदय पोसरी अ. ग्राउंड क्रमांक 2चा ताबा घ्यायचा आहे. छत्रपती नांगुर्ले वर्सेस सूर्योदय पोसरी. ग्राउंड क्रमांक 2 वरती चालू झालेला उंबरवाडी वर्सेस जांभिवली यामध्ये उंबरवाडी हा संघ 30 गुणांनी विजय झालेला आहे. विजय संघाचे हार्दिक अभिनंदन. तसेच पराभूत संघाने आपला सन्मान चिन्ह घेऊन जायचे. जांभिवली संघाचा कर्णधार आपलं सन्मान चिन्ह घेऊन जायचे. ग्राउंड क्रमांक 2 वर छत्रपती नांगुर्ले वर्सेस सूर्योदय पोसरी, सूर्योदय पोसरी अ ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. तसेच ग्राउंड क्रमांक 1चा चालू सामना संपल्यानंतर तिथे पुढील होणारा सामना शिवश्री तिवरे वर्सेस नेताजी संघ वदाप. शिवश्री तिवरे वर्सेस नेताजी संघ वदाप शेवटचा पुकार. दोन्ही ग्राउंडच्या मधल्या प्रेक्षकांनी बाजूला उभं राहायचे. दोन्ही ग्राउंडच्या प्रेक्षकांनी बाजूला उभं राहायचे. ग्राउंड क्रमांक 2 वरती छत्रपती नांगुर्ले वर्सेस सूर्योदय पोसरी अ शेवटचा पुकार आहे. दोन्ही संघाच्या संघनायकांनी त्वरित संघ घेऊन यायचे. छत्रपती नांगुर्ले वर्सेस सूर्योदय पोसरी अ.